श्री स्वामी समर्थ. मनातील इच्छा पूर्ण करणारा हा छोटासा उपाय आहे, नक्की करून बघा. जे कोणी महादेवाचे भक्त आहेत, भोलेनाथचे भक्त आहेत, त्यांच्यासाठी हा छोटासा उपाय आहे आणि खूप प्रभावशाली उपाय आहे. नक्की विश्वास ठेवून करून बघा. आपण कितीही प्रयत्न करतो तरी मनातली इच्छा पूर्ण होत नाही आणि खूप आपल्याला आपल्या तर इच्छा भरपूर असतात, आपल्या इच्छेला तोड नसतो. आपल्याला सगळंच पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे, पण इच्छा पूर्ण होत नाही. चला तर मग हा छोटासा उपाय करून बघा. महादेवाला करायचा आहे, महादेवाच्या मंदिरात नाही, आपल्या घरी करू शकतो. कुठेही आपल्याला बाहेर जाऊन हा उपाय करायचा नाही. आपल्याला आपल्या घरामध्ये बसून, आपल्या देवघराच्या समोर, देवाच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला सकाळी उठल्याबरोबर आपले नित्यकर्माचे जे कामं असतील ते कामं करायचे आहेत आणि ते कामं करून झाल्याच्या नंतर स्नान वगैरे करायचं आहे, देवपूजा करायची आहे आणि मग देवासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही महादेवाचे भक्त असाल, स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल, कोणत्याही देवाचे भक्त असाल तर हा उपाय नक्की करा. 100% तुमची इच्छा पूर्ण होते. इच्छा पूर्ण झाल्यावर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरुवात करूया. उपाय काय करायचा आहे. सकाळी उठल्याच्या नंतर आपल्याला काय असं तोडगा वगैरे काही करायचं नाही, फक्त उपाय करायचा आहे, देवाची सेवाच करायची आहे. चला तर काय करायचं आहे, सकाळी उठल्याच्या नंतर आपले नित्यकर्माचे कामं करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला स्नान वगैरे करायचं आहे आणि सर्वप्रथम आपण देवपूजा करतो. देवपूजा करायची आहे आणि प्रत्येक घरामध्ये, देवघरामध्ये छोटं का होईना शिवलिंग असतं. आपल्या घरामध्ये महादेवाचं शिवलिंग असतं आणि शिवलिंग जास्त मोठं नसायलाच पाहिजे घरामध्ये. इतकं शिवलिंग असतं 1 इंचाच्या वर, कमीत कमी 2 इंचापर्यंत देव आपल्या देवघरामध्ये असावे, जास्त नाही, जास्त मोठे देव ठेवू नये. तर छोटंसं शिवलिंग असतं, त्या शिवलिंगावर आपल्याला उपाय करायचा आहे. सर्वप्रथम देवासमोर बसायचं आहे. शांत मनाने, शांत चित्ताने 108 वेळास ओम नमः शिवाय हे जप करायचं आहे. 108 वेळेस हा जप करायचा आहे, शांत मनाने आणि शांत चित्ताने. आणि कोणतीही फुलं आपल्याला घ्यायची आहेत. तर काय करायचं आहे, आपल्याला 108 वेळेस महादेवाचा मंत्र जप करायचा आहे. आंघोळ केल्याच्या नंतर 108 वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता आपल्याला फूल घ्यायचं आहे आणि एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे, म्हणजेच एकच तांदूळ घ्यायचा आहे आणि एक फूल घ्यायचं आहे. मग ते कोणतंही फूल घ्या. आपल्याला हे उपाय 21 दिवस करायचा आहे, नित्यनेमानं न चुकता करायचा आहे. तेव्हा कुठं आपली इच्छा पूर्ण होते आणि आपल्या इच्छित कार्यामध्ये आपल्याला यश मिळतं. तर कोणतं फूल घ्यायचं आहे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. तर एक फूल घ्यायचं आहे, तुम्ही पारिजातकाचं घ्या किंवा कृष्ण कमळाचं घ्या किंवा स्वस्तिकचं घ्या, गुलाबाचं घ्या. महादेवाला जे फूल आवडतं ते घ्या. ते निळं असतं ना, ते निळे पांढरे फुलं असतात, गोकर्णाचे फुलं, ते महादेवाला खूप आवडतात. ते जर फुलं असेल तर अतिउत्तम. तुमच्या घरामध्ये जे फूल अवेलेबल आहे ते फूल घ्यायचं आहे, पण रोज एकच फूल घ्यायचं आहे आणि तेच फूल घ्यायचं आहे. एक फूल घ्यायचं आहे, एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आपल्याला. हे आपल्याला उपाय सतत 21 दिवस करायचा आहे, नित्यनेमाने न चुकता करायचा आहे. मनातील इच्छा पूर्ण होते. मनातील इच्छा जे कार्य करीत आहात तुम्ही त्या कार्यामध्ये यश प्राप्ती होते. आणि गुरुवारच्या दिवशी करायचा आहे एक उपाय. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला गोड अन्न जे असतं ना, गोड अन्न आपल्याला दान करायचं आहे किंवा प्रसाद म्हणा, पेढा, दुधाची बर्फी, गोड भात, काहीही जी वस्तू आहे तुमच्याकडे अवेलेबल, शिरा जी आहे ती गोड वस्तू आपल्याला दान करायचं आहे. याने काय होतं, आपलं कर्म जे असतं ना मजबूत होतं. त्यामुळे आपल्याला हा गुरुवारचा उपाय करायचा आहे आणि 21 दिवस आपल्याला एक तांदळाचा दाणा आणि एक फूल आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर ओम नमः शिवाय म्हणून अर्पण करायचं आहे. 108 वेळेस ओम नमः शिवाय या नामाचा जप करायचा आहे. एक फूल आणि एक तांदळाचा दाणा शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. 21 दिवस करायचा आहे, कधीही सुरू करू शकता. आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला गोड अन्न दान करायचं आहे. तुम्ही गूळ सुद्धा करू शकता, साखर सुद्धा करू शकता. तुमच्या स्वइच्छेने जितकं आपल्याला घडतं तितकं दान करायचं आहे. तुम्ही दर गुरुवारी केलं तरी चांगलं आहे. याने तुमचं कर्म जे आहे ना मजबूत होतं आणि आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामीचरणी प्रार्थना करते तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि त्यासोबतच आपल्या स्वामी महाराजांचे नामस्मरण सुद्धा चालू ठेवा. श्री गुरुदेव दत्त.